महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
हां सर, शेतकऱ्यांच्या मुलांसाठी वसतिगृहाचा जो प्रस्ताव चालू आहे, जे कामाचं सुरुवात होणार आहे, तर त्या संदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणाहून विरोध होता, तर आपलं काय मत आहे यावर?
विरोध होतोय बऱ्याच ठिकाणून, पण गेल्या 10 वर्षापासून मराठा मावळा संघटनेच्या वतीने आम्ही सारखे आंदोलन करत आलेलो आहे. शेतकऱ्यांच्या मुलांसाठी वसतिगृह करा असे आमची मागणी गेल्या 10 वर्षापासूनची आहे आणि ती आज कुठं मान्य व्हायला लागली तर MIMच्या पोटात दुखतंय आणि त्यांनी थोडेफार आंदोलन केले आणि ते बांधकाम थांबवण्याचं काम केलं, पण कोर्टाने आम्हाला दिलासा दिलेला आहे.
येथील काही व्यापारी पण त्यांच्यासोबत
काही बोटावर मोजण्या इतके व्यापारी त्यांच्यासोबत आहे. 4-5 व्यापारी घेऊन MIMनी हे केलेलं आहे.
आता प्रत्येक याच्यामध्ये गणोजी शिरक्या असतातच. जसं छत्रपती संभाजी महाराजांचा विश्वासघात शिर्क्यांनी केला होता, तसे या मार्केटमध्ये काही शिरक्या आहे की ते मार्केटमध्ये राहून शेतकऱ्यांना विरोध करतायत. हा प्रश्न शेतकऱ्यांच्या मुलांचा आहे, जे गरीब आहे, वंचित आहे, जे शहरात येऊन शिकू शकत नाही, अशा शेतकऱ्यांच्या मुलांसाठी वसतिगृहाचं काम होत आहे. आणि त्यांच्या अन्नाचा जर कोणी माती कालवणार तर त्याला मराठा मावळा संघटना सोडणार नाही, एवढी गोष्ट कन्फर्म आहे.
इथून पुढं मराठा मावळा संघटनेची काय भूमिका राहणार आहे?
नाही, इथून पुढच्या काळामध्ये आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठीच आम्ही काम करत आलेलो आहे आतापर्यंत आणि इथून पुढच्या काळातही शेतकऱ्यांच्याच हितासाठी आम्ही काम करणार आहोत.
प्रत्येक शहरामध्ये आणि प्रत्येक तालुक्यामध्ये मराठा मावळा संघटनेचं हे ध्येय आहे की प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक तालुक्यात आम्ही शेतकऱ्यांच्या मुलांसाठी वसतिगृह बनवणारच. काही कारखाने असतील त्यांनाही आम्ही निवेदन देतोय. जसं रेणा कारखाना आहे देशमुखांचा, त्यांनाही आम्ही देशमुखांनाही निवेदन दिलेलं आहे वसतिगृहासाठी.
किती मुलांचं वसतिगृह होत आहे इथं सर?
आज छत्रपती संभाजीनगरला ह्या बाजार समितीमध्ये 200 मुलांचं भव्य वसतिगृह होत आहे. 200 ते 250 मुलं तिथं फ्रीमध्ये राहू शकतात. आणि त्या पुढचाही आमच्याकडं प्लॅन रेडी आहे की त्यांना 5 रुपये 10 रुपये जेवण कसं देता येईल किंवा मोफत कसं देता येईल, तेही आमच्या मराठा मावळा संघटनेची पुढची मागणी आहे, तीही आम्ही पूर्ण करू.
आपलं नाव सर?
गोपीनाथ दामोदर निकम, प्रदेश कार्याध्यक्ष.
MIMच्या कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार तुम्ही? काय धडा शिकवणार?
नाही, आम्ही MIMला भीकच घालत नाही. MIMच्या कार्यकर्त्याला आम्ही काय आव्हान करणार?
ज्याच्या पूर्ण देशामध्ये, पूर्ण राज्यामध्ये एकही सीट नाही, त्याला काय वाहवा करायची? हे काय आपल्यातले चाटके पोटके आहे, ते त्यांना घेऊन उड्या मारताय. हिरवे साप डोक्यावर घेऊ नका. जेव्हा नाचतील त्यांचे फण आताच पुचला आणि शेतकऱ्याला विरोध करू नका, आमचं एवढंच म्हणणं आहे.
मराठवाडा मुक्ती संग्रामाला जो विरोध करेल त्याला काय आम्ही महत्त्व देणार?
आपलं नाव सर?
भरत कदम पाटील.